नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक पासष्ट, पाच मार्च. वेदप्रामाण्य आचरण. सुसंस्कृतपणाचा उत्तम विकास वेदांमध्ये पाहायला मिळतो. जगभरातून कोणताही माणूस प्राचीनतम तत्त्वज्ञान जर पाहायचे असेल तर प्राचीन हिंदुस्थान आणि प्राचीन ग्रीस ह्या दोन राष्ट्रांकडेच जातो. पण त्यातही जास्तीत जास्त सरस व तर्काला चपखलपणे पटणारे असे भारतीय तत्त्वज्ञान आहे, वेदज्ञान आहे. श्रेष्ठ सुसंस्कृतता ह्यासाठी म्हटलं की अनेको ब्रह्मवादिनी स्त्रियांचे उल्लेख वेदांमध्ये आहेत, पण ग्रीसमधल्या ह्याच्यात तसे ग्रीक तत्त्वज्ञानात ते सापडत नाहीत. भारतीय संस्कृती उल्लेखनीय काम केलेल्या अनेक जणींचे तपशिलात उल्लेख आहेत. त्यातील काही नावे अपाला, घोषा, सूर्या, शची, गोदा, अदिती, श्रद्धा, वैवस्वती, यमी इत्यादी इत्यादी. वेदांतात म्हणजे उपनिषदात तर अनेको स्त्रिया प्रत्यक्ष तत्वचर्चेत भाग घेतलेल्यांचे उल्लेख आढळतात. बृहदारण्यक उपनिषद जे आहे त्याच्यात याज्ञवल्क्यासारख्या महान ऋषींना सुद्धा आव्हान देऊन प्रश्न विचारणारी गार्गी आहे, ह्या ब्रह्मवादिनीने विचारलेले उल्लेख आहेत. आणि सगळ्यात म्हणजे व्यासांची मांडणी अशी सुंदर आहे की त्याबद्दल कोणी आक्षेप घेतला नाही. इथे समाजाची उच्च धारणा आपल्याला विचारात घेणं गरजेचं आहे की ब्रह्मवादी ब्रह्मविद्या समाजाच्या सर्व स्तरात सहज पोचलेली होती, हेच त्याच्यात दिसून येतं. तिने विचारलेल्या तात्विक ग्रहण प्रश्नावरून स्त्रियांच्या सांस्कृतिक, शैक्षणिक, नैतिक पातळीची कल्पना आपल्याला सहज येते. आणि हे स्पष्टपणे लक्षात येतं की सामाजिक जीवन बौद्धिक संस्कृतीच्या निकोप वाढीला प्रोत्साहन देणारे होते. याच उपनिषदामध्ये याज्ञवल्क्य संदर्भात आणखी एक कथा आहे की याज्ञवल्क्य जेव्हा संन्यासाश्रम घेणार असतात शेवटचा, त्यावेळेस ते आपल्या दोन पत्न्या, एक मैत्रेयी आणि दुसरी कात्यायनी, ते संन्यास ग्रहणाला जाण्याच्या दरम्यान आपली सगळी संपत्ती त्या दोघींमध्ये वाटायची असं ते ठरवतात. वाटणी करायला सगळ्या कागदपत्र म्हणजे अगदी इतक्या जुन्या काळापासून वाटणी व्यवस्थित होत होती, कुठंही त्याच्यात आक्षेप येणार नाही, कोणाची भांडण होणार नाही आणि कलह वाढणार नाही, प्रेम टिकून राहील याचा विचार करत होते. आणि त्यामुळं त्यांनी समान वाटणी केली. पण मैत्रेयी विचारते की ज्या अमरत्वाच्या प्राप्ती करून घ्यायला तुम्ही निघालेले आहात ते अमरत्व मला ह्या ऐहिक धनाने मिळणार आहे का?
मग ते म्हणतात ह्या भौतिक गोष्टी काही अमरत्व देणाऱ्या नाही आहेत असं म्हणून ते जोरात मान हलवतात त्यावेळेस आणि हसतात, तुच्छ लेखून हसतात. मग ते म्हणते मग असलं मला करायचं आहे का धन, मला तर त्या अमरत्वाची अमरत्व ते पाहिजेल आहे, हे धन नवलं नको आहे मला, असं म्हणून तिने तो संपत्तीच्या वाटणीचा विषयच निकालात काढला आणि ती त्यांच्या मागे गेली. म्हणजे केवढे उच्च विचार करायची प्रगल्भता स्त्रियांमध्ये होती आणि त्याचा मान राखण्याची प्रथाही तेवढीच व्यवस्थित होती आणि म्हणूनच तिचा मान राखून तिला ज्ञानप्राप्तीच्या मार्गावर ते घेऊन गेले. तप, ब्रह्मचर्य या वेदाज्ञांचे पालन केल्यावर आजही गोष्टी ह्या साध्य होऊ शकतात. पण नेमका या गोष्टींचा ह्या सर्व सर्वांचा उल्लेख श्रींनी वेदांच्या दशाज्ञात म्हणून केलेला आहे. त्यासाठी घरात बसून आपण जप करू शकतो, नित्य अग्निहोत्र करू, ध्यान करायचे असेल तर ते करू शकतो. शांत चित्ते एक एक आपलंच स्वपरीक्षण करून दुर्गुण बाजूला सारू शकतो. मनन चिंतन यांच्याद्वारे आपण दिव्य संदेशसारखं असं पुस्तक आहे की छोटंसं पुस्तक पण आपल्या संपूर्ण जीवनात क्रांती घडवून आणणारं असं पुस्तक आहे दिव्य संदेश. मिनटा मिनटाला तुम्ही कसं वागा, त्यांनी श्रींनी संदेश दिला आहे. कधीही ते व्याख्यानं प्रवचनं द्यायला गेलेले नाहीत, पण छोट्या छोट्या गोष्टीतून ज्या अनेक लोकांना त्यांनी काही सूचना केल्या त्याचा संचय करून ते दिव्य संदेश संकलित केलेलं उत्तम पुस्तक आहे. त्याचं जर आपण नित्य वाचन करून गेलो तर आपल्यात सद्गुण निश्चितच वाढतील आणि उच्चतम अशा अंतिम मूल्य आपल्याला प्राप्त होतील. आणि बौद्धिक विकास ही सर्वांगीण सुधारणेची निशाणी असली तरी भावनिक उच्चता गाठायसाठी परमसद्गुरू श्रींच्या चरित्राचे अध्ययन, त्यांना अपेक्षित असणाऱ्या कार्याचा ध्यास यातून आपोआप आपला विकास घडू शकेल हे नक्कीच. जय ब्रह्मवादिनी, जय गार्गी, जय मैत्रेयी आणि जय वेद प्रामाण्य आचरण.